नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण भरलेल्या कारल्याची भाजी आणि खमंग कुरकुरीत कारल्याच्या सालीची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. फ्रेंड्स, या पद्धतीने केलेली भाजी किंवा चटणी अजिबात कडू होत नाही. यासाठी अर्धा किलो कारली, अर्धा किलोमध्ये 3 कारली मिळाली. ही कारली स्वच्छ धुवून त्याची पुढची आणि मागची देठे काढून घ्यायची. आता ही कारली सोलणीने सोलून घ्यायची. कारल्याचा खडबडीत भाग सर्व सोलून काढायचा. कारल्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह, व्हिटॅमिन सी चे प्रमाण अधिक असते. रक्तशुद्धीकरणासाठी तसेच मधुमेह नियंत्रणात राहण्यासाठी कारल्याचे सेवन गुणकारी आहे. तसेच वजन कमी करण्यासाठी, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी, हृदयाची गती निरोगी ठेवण्यासाठी कारले आहारात असणे गरजेचे आहे. कारल्याची साल काढून झाली आहे. आता कारल्याला मधोमध चीर देऊन त्यातील गर काढून घ्यायचा. आपण या कारल्याच्या सालीचा आणि कारल्यातील गराचा चटणीसाठी उपयोग करणार आहोत. फ्रेंड्स, या दोन्ही रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. या पद्धतीने कारल्यातील गर काढून कारलं रिकामं करून घ्यायचं. आता 1 टीस्पून मीठ घेऊन ते कारल्याच्या सालीला आणि कारल्याला लावून घ्यायचे. कारल्याला आतून बाहेरून सर्व बाजूने मीठ चोळून घ्यायचे आणि थोडे मीठ कारल्याच्या सालीमध्ये घालून मिक्स करायचे. आता या कारल्याला लावलेल्या मिठाचं पाणी सुटण्यासाठी 10 मिनिटं झाकून ठेवायचे. आता 10 मिनिटांनंतर मीठ लावलेले कारले पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचे. मीठ लावलेल्या कारल्याच्या सालीतील पाणीही पिळून घ्यायचे. कारले स्वच्छ धुवून त्यातील पाणी हलकेसे पिळून काढायचे. आता हे कारले 10 मिनिटं वाफवून घ्यायचे. आपल्याला हे कारले 70% शिजवून घ्यायचे. कारले शिजेपर्यंत 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे. कारल्याच्या सारणासाठी कांदा बारीक चिरलेला हवा. यासाठी मी कारल्याच्या मोठ्या फोडी करून या फोडी कटरमध्ये घालून बारीक चिरून घेतल्या. आता हा बारीक चिरलेला कांदा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता यात भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट 3 टेबलस्पून घालायचे.
पाव टीस्पून हिंग घालायचा, अर्धा टीस्पून हळद घालायची, अर्धा टेबलस्पून तिखट घालायचं. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून गरम मसाला घालायचा, 1 टीस्पून धन्यांची पावडर, 1 टीस्पून जिऱ्याची पावडर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला घालायचा, अर्धा लिंबू पिळायचा. आता हे सारण छान मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर घालून हे सारण हाताने छान मिक्स करून घ्यायचे. या सारणात 1 टीस्पून साखर घालून मिक्स करायचे. कारल्याचे सारण तयार आहे. कारली शिजली आहेत. कारली जास्तही शिजली नाहीत आणि कच्चीही राहिली नाहीत. आता ही कारली थंड करून त्यात हे सारण दाबून भरायचे. सारण भरून कारली तयार आहेत. उरलेले सारण शेवटी भाजीत घालायचे. कढईत एक पळी तेल गरम करून त्यात ही भरलेली कारली घालून 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायची. 5 मिनिटांनंतर ही कारली परतून घ्यायची. पुन्हा 5 मिनिटं शिजवून घ्यायची. आता या कारल्यात राहिलेला मसाला घालायचा आणि पुन्हा ही कारली परतून घ्यायची. भरलेल्या कारल्याची भाजी तयार आहे. ही भरलेल्या कारल्याची भाजी भाकरीबरोबर छान लागते, तसेच वरण भाताबरोबर अप्रतिम लागते. भरलेल्या कारल्याच्या भाजी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता आपण कारल्याच्या सालीची चटणी कशी करायची ते पाहू. कारले स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आणि कारल्या सालीला मीठ लावून एक 15 मिनिटं कडू पाणी निघण्यासाठी झाकून ठेवायचे. आता या कारल्याच्या सालीला जे सुटलेलं कडू पाणी आहे ते पिळून काढायचं. पहा कारल्याला किती कडू पाणी सुटलंय ते. आता या कारल्यात पुन्हा एकदा पाणी घालून ते स्वच्छ धुवून पुन्हा एकदा पिळून काढायचं. यात जो काही कारल्याचा कडूपणा आहे तो या पाण्यात निघून जाईल. आता हे कडू पाणी पिळून काढलेले कारले हाताने मोकळे करून घ्यायचे. तव्यावर 1 टेबलस्पून तेल गरम करून त्यात 1 टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद घालून त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचे. कांदा परतल्यावर त्यात कारल्याची सालं घालायची, 2 टेबलस्पून तीळ घालायचे. आता हे कारलं 5 ते 7 मिनिटं छान परतून घ्यायचे.
फ्रेंड्स, कारल्याच्या चटणीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या कारल्यात 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घालायचं. पुन्हा 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं. जसजसं कारलं परतत जाऊ तसं तसं ते लालसर होऊन कुरकुरीत होऊ लागतं. आता कारल्यात 1 चमचा लाल तिखट घालायचं, 1 छोटा चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे मिश्रण 2-3 मिनटं पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं. कारल्याच्या सालीची चटणी तयार आहे. या चटणीत लाल तिखटाशिवाय दुसरे कुठलेही मसाले घालायची गरज नाही. फक्त लाल तिखट घालूनच खमंग कुरकुरीत कारल्याच्या सालीची चटणी छान लागते. ही चटणी अशीच खमंग चिवड्यासारखी खायला छान लागते. तसेच वरण भाताबरोबर तोंडी लावायला छान लागते. कारल्याची चटणी तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला या रेसिपी आवडल्या का? आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.